दिलाय. सभासदांमध्ये नाराजी दिसते. कारखाना प्रशासनाशी आपण चर्चा केली, काय सांगता?
मी आज वेळ घेऊन कारखान्याला आले होते, पण माझ्याचकडून एक चूक झाली. मी कदाचित ऑफिशियल एक पत्र चेअरमनला लिहायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे आता मी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमनना आणि त्यांच्या सगळ्या बोर्डाला पत्र लिहिणार आहे आजच, की त्यांच्या वेळीनुसार, म्हणजे जेव्हा चेअरमन आणि बोर्डाला वेळ असेल त्या दिवशी ते म्हणतील त्या वेळीच त्यांच्या सोयीनी आम्ही सगळे परत येऊ. कारण MDंनी आम्हाला खूप वेळ दिली, त्याबद्दल मी MDंचे आभार मानते. पण चेअरमन आणि त्यांचं बोर्ड याच्यात कोणी नव्हतं आणि शेवटी एका सहकार चळवळीत चेअरमन आणि बोर्डाचा खूप मोठा रोल असतो. त्याच्यामुळे त्यांची वेळ घेऊन मी पुन्हा एकदा त्यांची आजच पत्र लिहून ऑफिशियली वेळ मागणार आहे आणि मी पुन्हा कारखान्यात येणार आहे. 3-4 अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर MSPचा एक मोठा मुद्दा हा पेंडिंग आहे. त्याच्यानंतर साखर एक्सपोर्ट व्हावी अशी अनेक दिवसांची मागणी आहे. त्याच्यावर कांदा एक्सपोर्ट करू नका म्हणून शेतकरी मागणी करतात की कांदा एक्सपोर्ट करू नका, त्याचा एक्सपोर्ट होतो. साखर कारखानदार म्हणतायत आणि शेतकरी म्हणतायत का एक्सपोर्ट करायची परवानगी द्या आणि त्यांना मिळत नाही. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक भागांमध्ये प्रचंड प्रदूषण होत आहे पाण्याचं, त्याला अनेक जण कारणीभूत आहेत, आपण सगळेच आहोत. पण कारखान्यांमधून होणारं प्रदूषण, मग उजनीचा धरणाचा असेल, निरा डावा कालवा असेल किंवा आपल्या ह्या संपूर्ण भागात बारामती, दौंड, इंदापूर, सगळा भोर, सगळीकडेच पोल्युशन वाढत चाललंय. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी सगळ्याच कारखान्यांनी मिळून एकत्र मिळून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. नाहीतर आपण घरं इन्फ्रास्ट्रक्चर करू, पण पुढच्या 5-10 वर्षात आपल्या मुलांसाठी, ज्यांच्यासाठी आपण हे सगळे कष्ट करतो, कुणासाठी लोक करतात, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, मुलांना मेरिटवर नोकऱ्या मिळाव्या, पण त्याच्यासाठी जर प्रदूषण ज्या पद्धतीने ज्या वेगाने राज्यात आणि देशात आणि जगात वाढतं त्याच्याची आपण नोंद नाही घेतली तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. पण असे अनेक विषय घेऊन मी आज आले होते. MDंनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी जो वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभार मानते. आणि आजच मी चेअरमन आणि त्यांच्या कमिटीला पत्र लिहिणार आहे आणि त्यांच्या सोयीने ते या महिन्याभरात मला दिल्लीला जायच्या आधी पार्लमेंटला सेशनला कधीही त्यांना वेळ देणं शक्य असेल त्यांच्या सोयीने मी वेळ घेऊन परत येणार आहे. कारण की हे काही विषय गांभीर्याने जे ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून जे मी दिल्लीत मांडले पाहिजेत बजेट सेशनच्या वेळेस, त्याच्यासाठी मी आज आले.
शेतकरी कर्जमाफी संदर्भात काय?
आमची तर मागणी आहे. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसजी जे आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या एका भाषणात तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, कर्ज माफी करू, असं देवेंद्रजीच त्यांच्या भाषणात आणि भारतीय जनता पक्षाची ती लाईन आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्याला द्यायला लागेल की त्यांच्या सरकारचं काय धोरण आहे.
अजित पवारांनी तर म्हणले हा की चुनावी जुमला होता, मग त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हे खूप माझ्यासाठी शेतकरी कर्जमाफी, महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी या अनेक वर्ष मी फार जवळून पाहते. मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे. कुठल्याही गावात गेलं की दुधाला भाव मिळत नाही म्हणून त्या कुटुंबात येणारं दुःख किंवा त्यांच्यासमोर येणारी आव्हानं, मग मेडिकलची मदत असेल, मुलांचं शिक्षण असेल, खूप गंभीर विषय आणि आव्हानं शेतकऱ्यांच्या समोर आहेत. त्याच्यामुळे या सरकारने हा विषय थोडा संवेदनशीलपणे घ्यावा. तुम्ही बघताय वाल्मिक कराडांच्या विषयाच्या बाबतीतही ज्या पद्धतीने एक खून झालाय, त्या मुलीचे अश्रू म्हणजे अनावर होतात, म्हणजे आपल्यालाही कसं तरी होतं दरवेळी तो चॅनल बघितल्यावर. पण 30 दिवस झाले त्यांना बीड ना परभणी त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तरी या सरकारने न्याय द्यावा. एवढ्या विश्वासाच्या नात्याने त्या सरकारला महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मतदान करून एवढी मोठी संधी दिली आहे. त्यामुळे माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की त्यांनी ज्यांनी त्यांना त्या जागेवर बसवलंय त्या मायबाप जनतेला न्याय द्यावा.
संतोष देशमुख यांच्या मुलीनं पुन्हा एकदा आरोप केलाय की पोलीस त्यांना सहकार्य करत नाहीत, त्यांना जी माहिती पाहिजे ती देत नाहीत. याकडे तुम्ही कसं बघताल आणि एक विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही काय?
मी हा विरोधक म्हणून विषयच नाही, हा माणुसकीचा विषय. मी पहिल्या दिवसापासून म्हणते की बीड आणि परभणी ह्या दोन्ही केसेसमध्ये कोणीही राजकारण आणू नये या मताची मी आहे. हा माणुसकीचा विषय. प्रचंड अस्वस्थता राज्यात आणि आपल्याला पण माणुसकी राहिली का नाही या राज्यामध्ये? ज्या पद्धतीने ती हत्या झाली, दोन्ही हत्या झाल्या, त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. प्लस त्याच्यात नुसता म्हणजे ही हत्या तर झालीच, त्याच्यानंतर फायनान्शियल फ्रॉड्स किती आहेत, ED CBIचा रोल आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे म्हणजे शॉकिंगच आहे की रोज ज्या पद्धतीने मग सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील किंवा बजरंग अप्पा सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, सोळंकी जी आमदार आहेत अजित पवारांच्या पक्षाचे, या सगळ्यांच्या ज्या कडून जी माहिती येते त्याचं काय होतं, तुमच्या चॅनलवर बातमी होते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि होतात. पहिल्या दिवशी केलेला जो आरोप झाला त्याचं उत्तर कधी मिळणार महाराष्ट्राला? मी ह्याच्यात राजकारण अजिबात आणत नाही. माझा आग्रह आहे की ह्याच्यात राजकारण आणू नये, पण महाराष्ट्रामध्ये जर एवढी दहशत असेल आणि वाल्मिक कराडांचं नाव FIR मध्येच आहे, ते कागद मी परवाच्या दिवशीच दाखवले, त्यामुळे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. आणि वाल्मिक कराडांवर जे जे आरोप झालेले आहेत त्याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावंच लागेल. आणि दोन्ही बीड आणि परभणीच्या दोन्ही केसेसमध्ये जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही.
ताई, उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यानंतर काल
कॉर्पोरेशनचे इलेक्शन आम्ही सगळे एक असताना वेगळेच लढत होतो, मागचेही वेगळेच लढलो होतो, त्याच्यात नवीन काय?
त्याच्यामुळे कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद अनेक वेळा हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. सगळीच जर इलेक्शन सगळेजण आपल्या सोयीनी लढायला लागले तर मग कार्यकर्त्यांनी काय फक्त सतरंजा उचलायच्या? त्यांना कधी न्याय मिळणार? हे त्यांचं इलेक्शन, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
काही काल अजितदादा दौंडमध्ये बोलताना म्हणाले होते की मी बाबांना सांगत होतो की तुम्ही माझ्या विरोधात कुणाला उभं करू नका आणि संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात एकत्र झालं होतं तरी देखील मी निवडून आलो. बारामतीची जनता माझ्याच बाजूला आहे. दादांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं?
मला याची काय माहिती नाही, मी वक्तव्य ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
काही यापूर्वी आपण आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढणार, आता माळेगाव कारखाना किंवा छत्रपती कारखाना असेल, काही एक महिनाभरात लागतो, तर याबाबत आपली काय भूमिका राहील?
माहिती नाही, सहकारी ठरवतील सगळं. मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीच लोकांनी मला निवडून दिलंय. त्यामुळे जी काही लोकांची भावना असेल, नागरिकांची भावना असेल, शेतकऱ्यांची भावना असेल, सर खूप.
ताई, इथून पाठीमागे जर आपण पाहिलं तर एखाद्या मंत्र्यावर जर आरोप झाला आणि त्याची चौकशी सुरू असेल तर मंत्री राजीनामा देतात. मात्र धनंजय मुंडे यांनी अद्यापर्यंत राजीनामा दिला नाही किंवा त्यांच्या नेत्यांनी देखील त्यांना तशा काही सूचना दिलेल्या नाहीत. केवळ वेळ काढूपणा केला जातोय आणि मग अशा पद्धतीनं होत असेल तर संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होते याच्यातच माझं उत्तर आहे. आणि तुम्ही बघताय की सुरेश धस असतील, बजरंगआप्पा सोनवणे असतील, सोळंकी जी असतील, जे अजित पवारांच्याच पक्षात आहेत ना, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर असतील, सगळी कुटुंब आणि किती लोक तुमची नावं घेऊ, अंजली दमानिया, या सगळ्यांचीच मागणी आहे. आणि ही भावना आहे आणि नैतिकतेच्या, माझं काही वैयक्तिक कुणाचं काही मला काही म्हणजे त्याच्यावर बोलायचं नाही, पण काही नैतिकता राहिली आहे का नाही या राजकारणात आणि या महाराष्ट्रात? त्या नैतिकतेच्या माध्यमातून किंवा नैतिकतेने या सरकारने निर्णय घ्यावा, ही माझी गेले आठवडा 10 दिवसाची सातत्याने ही मागणी.